श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला शिंदे, होळकर व इतर मोठमोठे संस्थानिक येऊन महाराजांचा आशीर्वाद घेऊन परत जात. श्रीमंत मल्हारराव गायकवाड हे बडोद्याच्या गादीवर बसल्यावर समर्थांची कीर्ती ऐकून आपण दर्शनास जाण्याऐवजी श्री स्वामी समर्थांनाच बडोद्यास आणू आणि बडोदे शहर भूवैकुंठ बनू असा विचार करून तो पूर्ण होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, पण ते फसले. त्याची थोडक्या थोडक्यात हकीकत अशी, ती म्हणजे एके दिवशी मानकरी, सरदार वगैरे लोक दरबारात बसले असताना श्रीमंत मल्हाररावांनी आपला विचार सर्वांना कळविला व श्री स्वामी समर्थांस बडोद्यास घेऊन येण्याचे काम कोणी पत्करल्यास त्यास आपण मोठे इनाम देऊ व जहागीर देऊ व महाराजांस आणणाऱ्या प्रित्यर्थ पाहिजे तितके द्रव्य खर्च करण्यास देऊ असे आपले मनोगत सर्वांस त्यांनी सांगितले. हे ऐकून तात्यासाहेब नावाच्या एका सरदाराने हे काम फत्ते करण्याबद्दल विडा उचलला. श्रीमंत मल्हाररावांस मोठा आनंद झाला व त्या लवाजम्यानिशी पुष्कळ द्रव्य देऊन अक्कलकोटात जाण्याची आज्ञा दिली. तात्यासाहेब अक्कलकोटात आल्यावर महाराजा सानिध्य असलेले सेवेकरी मंडळीस त्यांनी द्रव्य वस्त्रपान देऊन खुश करण्याचा क्रम चालवला. फक्त सेवेकऱ्यांस नाही तर अक्कलकोटातील मोठमोठे ब्राह्मण यांसुद्धा बुंदी, मोतीचूर, जिलबी, साखरभात अशी पक्वाने करून सहस्र भोजने घालून त्यांनी तृप्त केले. त्यावेळेस अक्कलकोटात एक म्हण सुरू झाली, ती म्हणजे पक्वाने करावी बडोदेकरांनी व दक्षिणा द्यावी राजे रायरूंनी. तात्यासाहेबांच्या मनात आले की कसेही करून मनातला हेतू पूर्ण व्हायला पाहिजे. त्यांना वाटले चोळाप्पा महाराजांचा पूर्ण भक्त आहे, त्यांनी महाराजांस विनंती केल्यास महाराज बडोद्यास नक्की येतील. अशा समजुतीने त्यांनी चोळाप्पास सांगितले की कसेही करून महाराजांस बडोद्यास घेऊन चला, तुम्हास राजाकडून दहा हजार रुपयांची जहागीर करून देतो. हे ऐकून चोळाप्पाच्या तोंडास पाणी सुटले. एके दिवशी श्री समर्थांची स्वारी आनंदात असताना चोळाप्पाने हात जोडून प्रार्थना केली की महाराज, मला जहागीर मिळण्याची संधी आली आहे, तर आपण कृपा करून बडोद्यास मल्हाररावांकडे चलावे. महाराजांनी हास्य करून उत्तर दिले, अरे त्याजवळ भक्तीच नाही. हे ऐकून चोळाप्पा निराश झाला. याशिवाय महाराजांचे मन वळविण्यास तात्यासाहेब पुष्कळ प्रयत्न करत होते, पण ते सर्व व्यर्थ गेले. पुढे महाराजांनी कृपा करावी म्हणून गुरुचरित्राच्या सप्ताहास ब्राह्मण बसविले, पण महाराज त्यांच्या वाड्यात मुळीच गेले नाहीत. मग त्यांनी शेवटचा उपाय योजिला, तो असा की महाराजांस गुपचूप मेण्यात घालून कडप गावापर्यंत न्यावे व तेथे आगगाडीतून बडोद्याची वाट धरावी.
पण साक्षात दत्तावतार स्वामी महाराज पळवून नेण्याची युक्ती कितपत सफल होणार होती. कडपगावचे रस्त्याने मेणा चालल्याबरोबर अंतर्साक्षी महाराज मेणातून खाली उतरले. असे बरेच वेळ झाले. तिथून महाराज थेट राजवाड्यात जाऊन राहिले. तेव्हा तात्यासाहेबांचा अगदी नाईलाज झाला. याप्रमाणे तात्यासाहेबांनी चार महिने अतोनात प्रयत्न करून हजारो रुपये खर्च केले, पण शेवटी अपयश आले. त्यामुळे ते परत बडोद्यास गेले. मल्हारराव गायकवाड या गोष्टीने निराश न होता महाराजांस आणण्याकरता त्यांनी आणखीन एक प्रयत्न केला. यावेळेस यशवंतराव नावाचा एक मराठा मुत्सद्दी पुढे होऊन त्याने महाराजांस बडोद्यास आणण्याची कामगिरी स्वीकारली. बहुद्रव्य बरोबर घेऊन खुद्द महाराजांकरता उंची वस्त्रे व हिरे माणकांचे दागिने घेऊन स्वारी अक्कलकोटात येऊन धडकली. हे लोक पिच्छा सोडित नाहीत हे पाहून महाराजांस राग आला. आलेली सर्व वस्त्रे व दागिने यांचा स्वीकार न करता यशवंतरावास दर्शन घेण्यासाठी हात जोडून उभा होता. त्याच्या तोंडातून पाहून महाराज म्हणाले तोंडाकडे पाहून महाराज म्हणाले, काय आहे रे बेडी ठोका. याप्रमाणे तीन वेळा महाराज म्हणाले. पुढे दोन तीन दिवसांनीच बडोद्याहून परत येण्याचा यशवंतरावांना हुकूम आला. यशवंतराव परत गेल्यावर बडोद्यास विष प्रयोगाचा खटला चालून परिणामी मल्हारराव व त्यांचे अनुयायी यशवंतराव व दुसरे लोक यास मद्रासेत अटकेत राहावे लागले व याप्रमाणे श्री स्वामी समर्थांची अघटित लीला होती. श्री स्वामी समर्थ.